आप देख रहे हैं Mumbai metro breaking news.
महिलांसाठी रोजगार कार्यक्रमाचे आयोजन हेमंत नाज़रे सर यांच्या मार्गदर्शनाखाली राजश्री गोंधळेकर, पुष्पा डावरे, वैशाली जगताप, अनिता जाधव, वैशाली खंडारे, सीमा मून, हरणाबाई लोखंडे यांच्यातर्फे महिलांसाठी रोजगार कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी सर्व महिलांचे राजश्री गोंधळेकर यांनी आभार मानले.
मी माझं नाव हेमंत कुमार वसंतराव नाझरे. आता मी एक कंपनीचा मालक झालेलो आहे. तर लहानपणापासून मला वाटायचं काहीतरी करावंसं आणि गरीब घराण्यात मध्यमवर्गातनं मोठा झालो. त्यामुळे माझे जसं जसं मी मोठा झालो मला कळायला लागलं गरिबी काय, गरज काय एखाद्याची गायडन्सची वगैरे. प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार चालतो, प्रत्येक ठिकाणी निकृष्ट दर्जाची, मग ते पालेभाज्या असू देत, औषधं असू देत किंवा लागणाऱ्या वस्तू आहेत. आणि त्याच्यामुळे काय झालं, आपली हेल्थ थोडी जास्ती प्रमाणात लवकर वयापेक्षा डिटोरेट व्हायला लागली, म्हणजे खराब व्हायला लागली, जीवाला धोका व्हायला लागला. करता पुरुष आहे घरातला आणि त्याला जर झालं तर घर कसं चालणार? आणि काही कारणास्तव गव्हर्मेंटचं कंट्रोल एवढं होत नाही आहे. Whatever is the reason, मला त्याच्यावरती बोलायचं नाही आहे. तर मी म्हणलं, मी बी फार्मसी केली, डी फार्मसी केली, फार्मसीचं सगळं शिक्षण पूर्ण केलं. म्हणलं माझा उपयोग ॲज अ फार्मसिस्ट आम्ही शपथ घेतो, प्रत्येक व्यक्ती जिवंत व्यक्ती भारतातल्या चं जबाबदारी माझी आहे हेल्थशी रिलेटेड. आणि मी पहिल्यापासूनच माझ्या डोक्यात आस्था आहे, स्वतःच मी ते चटके केले, खाल्ले. मग मी आता मी त्या लेवलला पोचलो आहे की मी काही गोष्टी करू शकतो सगळ्यांसाठी, जास्ती करून ज्यांना ॲफोर्ड होत नाही ते. भरपूर दुर्धर आजार आहेत, ते आजार चार चार पाच पाच लाखाचे आहेत, गरिबांना महिन्याचं राशन मिळत नाही, कुठून करणार ते बिचारा? ती आई वडील भाऊ तेच बेडवर पडलेले असतात किंवा त्यांचं करतात, बघवत नाही त्यांना, अशी कंडिशन आहे. तर मी हे ऑर्थो किट म्हणून आणले, आमचे गुजरातचे माझे मित्र आहेत, त्यांची मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यांनी हे बनवलं आहे. ह्याचा फॉर्म्युला मी सांगणार नाही, थोडा ब- ठराविक फॉर्म्युला आयुर्वेदिक आहे, गॅरंटी देऊ शकतो. पाच हजार रुपयाचं किट आहे, साडेचार चारपर्यंत देऊ आम्ही. तीन महिने वापरायचं आहे. जी ऑर्थो डॉक्टर बोलतो की नी रिप्लेसमेंट म्हणजे गुडघाची वाटी रिप्लेस करायची आहे, त्याची गरज पडणार नाही. खात्रीने सांगतो, आम्ही मोठमोठ्या गोष्टी करत नाही, तुम्ही वापरा, नाही तर पैसे परत. तर यांनी का होतं, तीन गोष्टी होतात. बसलेली व्यक्ती, झोपलेली व्यक्ती जेव्हा चालायला लागते त्याला जीवनाचा उत्साह येतो, त्याच्याबरोबर जे त्यांचं करतात संगोपन त्यांना उत्साह येतो. आणि तिसरं, त्याच्या बजेटमध्ये असल्यामुळे ती थेरपी, ती औषधं अफोर्ड करू शकतो. तीन महिने असं नाही ना की कुठली व्यक्ती गुडघा दुखला पण काहीच नाही खर्च केलं. कोणी तेल लावलं असेल, मसाज ऑइल लावलं असेल, ऑक्युप्रेशर, फिजिओथेरपिस्ट काही नाही बिचारीने केलं असेल, शेवटी खिस्सा संपला, परवडत नाही. न परवडण्याची पण खूप कारणं आहेत. जसं फॉर एक्झाम्पल, काही वयानंतर तुम्ही ऑपरेशन करू शकत नाही. काही आजार असे असतात ऑपरेशन होत नाही, पैसे नाहीत म्हणून ऑपरेशन होत नाही. काही लोकांना फोबिया असतं की नाही मैं मर जाऊंगी. तर असे सगळ्यांनी आहे. तीन साडेतीन महिने व्यवस्थित घ्यायचं आहे, एक डोस पण मिस न करता. आणि स्वतः तुमचे मेडिकल रिपोर्ट सांगणार की there is no need for knee replacement. मी आता कोणाला नाव ठेवणार नाही, पण आपला समाज पूर्णपणे पोखरला गेला आहे. छोट्यातली छोटी मुलं तंबाखूचे काही ना काहीतरी वस्तू वापरतात. कोणी डायरेक्ट वापरतं, कोणी गुटखा, कोणी मावा. मला त्याच्यावरती बोलायचं नाही असते. ह्याच्यामुळे आपले दाताची कंडिशन खराब होते. युजली दात साठ वर्षापर्यंत चालतात, साठ सत्तर, त्याची निगा राखली तर. तर आम्ही आयुर्वेदिक असं पावडर आणले की ज्याच्यामध्ये फ्लोराईड्स नाही. तुम्हाला माहिती आहे फ्लोराईड्समुळे का होतं? दाताची झीज होते. दिसायला बरं वाटतं आणि एवढी झाग येते त्याला ना की तोंडाची टेस्ट जाते. आम्ही हे असं आणलं की ज्यांनी ते सगळं क्लीन होणार, स्वच्छ होणार, दात पांढरे होणार, गॅरंटी के साथ बोलतोय. गुजरातमध्ये ऑलरेडी प्रोडक्ट क्लिक झाले. तर हे खूप स्वस्त आहे, गुटख्यापेक्षा अर्ध्या किमतीत आहे. मग लोकं घेणार. आणि मला सांगा, कोणाला स्माईल आवडत नाही? पिवळ्या दातावरती किती लोकं स्माईल करतात? मग हे त्यांना कॉन्फिडन्स येईल आणि स्माईल बसूनच सुरुवात होते सगळ्या गोष्टी. आम्ही एक संघटना आता तयार केली, कारण की कुठेतरी हे घराघरात जायला हात लागतात जास्ती, साथ लागते. तर मी मी आणि राजश्री मॅडम आणि डावरे मॅडम ह्यांनी एकत्रपणे, हे फार मोठे समाजसेविक आहेत, तळागाळापर्यंत हे आपलं जीवन त्यांनी वाहिलं आहे. तर त्यांनी मला सांगितलं, माझे यांचे विचार मॅच आहेत, आम्ही सुरुवात केले. तर आत्ता एक सातशे ते आठशे होतकरू महिला ज्यांना खूप काय करायचं आहे त्यांना आम्ही म्हणजे सुरू केले. त्याचाच हा आम्ही अशी मीटिंग घेतो, सुरुवात करतो, त्याचाच हा एक भाग आहे. तुम्ही उपस्थिती बघूनच कळेल की किती उत्साह आहे त्यांच्यामध्ये. उद्देश असा आहे की विश्वासाने करणं. आणि समाजाला मी हे सांगतो, व्यसनांपासून दूर राहा. आणि चुकून जर तुम्ही आत्ता जर तुम्हाला त्याचा उपजत झाली तर we are there, use this for your betterment. आणि शपथ घ्या की आपलं घर, आपली जबाबदारी व्यवस्थित करून स्वतःचं घर नाही तर समाज आणि अख्खा भारतला सक्षम बनवा. प्राऊड फिलिंग आहे की सगळ्यात यंग लोकं भारतात आहेत, कोणत्याही देशात नाहीत. मग आपली यंग पिढी जर खिळखिळी झाली तर उद्या आपण सगळ्यात वीक देश हो. आज तुम्ही पाहता चायना, अमेरिका, बाकीचे देश, पाकिस्तान आपल्या वेगवेगळ्या कारणाने आपल्यावर अटॅक करतात. तर आपली हेल्थ इम्पॉर्टंट आहे. बस एवढंच विनंती आहे.
नमस्कार. आम्ही आज दुर्गा शक्ती ह्या संस्थे संघटनेमार्फत हेमंत नाझरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सहकार्यांनी आज एक मीटिंग महिलांची घेतली राजकमल सिद्धार्थ कॉलनी येथे, जिथे माझी काही टीम आहे जी माझ्याबरोबर आहे.
सहकार्याने.
डावरेताई आहेत. डावरेताईंच्या सहकार्यामुळे वैशाली, वैशाली जगताप, वैशाली खंडारे, डावरेताई ह्यांच्यामुळे मी पुढे जाईन हे मला तर माहिती आहे. त्यांचा सपोर्ट मला खूप आहे आणि त्या त्यांच्यामुळे मला हे सगळं काही योजना किंवा रोजगार महिलांसाठी आणण्याची इच्छा खूप झाली आणि मला ते करायचंच होतं.
इथे आणण्याची हे झाली इच्छा.
आणि डावरेताईंची पण प्रचंड इच्छा होती की आम्हाला महिलांसाठी काहीतरी करायचं आहे. असं दोघी मिळून त्याच्यानंतर आमच्याशी जॉईन होत गेल्या महिला, ज वैशाली आहे, त्याच्यामुळे आता आम्ही हा पूर्ण जो प्रवास आहे आणि हे ज्या सगळ्या यो काही महिलांसाठी ज्या योजना आहेत त्या आम्ही आणत राहू आणि हे सगळं पुढे नेत राहू. आणि मा त्या मला खरंच या महिलांचे आभार याच्यातून मानायचे आहेत, त्यांचे thank you.